धुळे शहरातील अवधान उपनगर येथे भव्य अश्वारूढ शिवस्मारक अभिषेक व अनावरण सोहळा शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. राजमाता जिजाऊंचे वडील श्रीमंत लखोजी राजे जाधव यांचे 16वे वंशज श्री शिवाजी राजे जाधव यांच्या शुभहस्ते शिवरायांचे अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या ठिकाणी सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी एकत्र येऊन स्मारक अनावरण करण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत, धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, शाहीर संजय सोनवणे, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी आमदार अशोक धात्रक, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, राम भदाने, प्रवीण अग्रवाल, सारिका अग्रवाल, प्रवीण पवार, राजू पवार, दगडू बागुल, रणजित राजे भोसले, डॉक्टर सुशील महाजन, मनोज मोरे, संजय वाल्हे तसेच समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ हजारोच्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमात आलेल्या सर्व मान्यवरांचा समितीतर्फे सत्कार करण्यात आला. नावाजलेले शाहीर संजय सोनवणे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील आपल्या दमदार शैलीतून अभ्यासपूर्ण मांडणी करून सविस्तर विश्लेषणही केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा निर्माण समिती आणि शिवराज्य प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ यांनी यासाठी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाला संपूर्ण अवधान गावातील पुरुष, महिला, तरुण, तरुणी, आबालवृद्ध मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते.
महाराजांच्या पुतळ्यासमोर गुटखे खाणं बंद करा, पुड्या खाणं बंद करा आणि स्वतःला महाराजांचा मावळा म्हणून सिद्ध करा. आज महाराष्ट्रामध्ये माता भगिनी सुरक्षित नाही आहेत आणि ज्या राज्यामध्ये आताच शाहिरांनी सांगितलं की एका महिलेचा विनयभंग, एका महिलेवर बलात्कार केल्यानंतर त्या पाटलाचे हात पाय कापणारा आपला राजा, त्यांचं आगमन आपल्या
पक्ष अजिबात चालणार नाही, कारण की ज्या राजाचा पुतळा आपण बसवतोय तो राजा कोणत्या पक्षाचा नाही, कोणत्या जातीचा नाही, कोणत्या धर्माचा नाही, तो या महाराष्ट्राचा दैवत आहे, या देशाचं दैवत आहे. हे करणं अत्यंत गरजेचं आहे. ही समिती की ज्या समितीने अहोरात्र प्रयत्न केले, म्हणजे प्रत्येक पहिल्या दिवसापासून, ज्या दिवशी मला आजही तो दिवस तसाचा तसा आठवतो, गेल्या 5 वर्षापूर्वीचा, या मंदिरामध्ये आपली मिटिंग झाली, मग मूर्ती घ्यायचं ठरलं आणि दुसऱ्या दिवशी स्वतः ट्रक घेऊन त्या ठिकाणी पुण्याला जाऊन त्याच ट्रकमध्ये बसून महाराजांना घेऊन आले. ते आमचे सर्व हे प्रमुख बंधू.
मित्रांनो, मी जास्त वेळ बोलणार नाही, परंतु राऊत साहेब तुम्हाला एक सांगू, गेले पुढच्या महिन्यामध्ये तुमची दिवाळी असेल, या महाराष्ट्रामध्ये दिवाळी ही पुढच्या महिन्यामध्ये असेल, पण आमच्या अवधान गावामध्ये आणि या परिसरामध्ये दिवाळी आता गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही साजरी करून टाकलेली आहे. गेल्या 4 दिवसापासून एवढे सुंदर कार्यक्रम, गेल्या 4 दिवसापासून एवढे सुंदर कार्यक्रम होत आहेत. 1 तारखेपासून व्याख्यानं, कीर्तनं आणि भंडारे, जेवणं, सगळे पै पाहुणे आमचे महाराष्ट्रभरातून आज आमच्याकडे येऊन गेलेले आहेत आणि सगळे येऊन त्या ठिकाणी घराघरामध्ये मुक्कामाला आहे. जसं दिवाळीचं वातावरण असतं तसं वातावरण आज आमच्याकडे झालेलं आहे. आणि आम्ही महाराजांचं स्वागत हे असंच नाही केलं, प्रत्येक घरासमोर त्या ठिकाणी रांगोळी घातली गेली, सडे घातले गेले, पूर्ण गावामध्ये महाराजांच्या पुतळ्याची मिरवणूक काढली गेली आज दिवसभरामध्ये आणि महाराजांचं स्वागत आम्ही अत्यंत ताकदीने केलं. मी रोज महाराजांचा पुतळा बघत होतो, परंतु आज ज्या दिवशी स्थापना आहे त्या दिवशी जेव्हा आम्ही इकडनं चालत चालत राऊत साहेबांबरोबर आणि महाराजांबरोबर आम्ही या ठिकाणी आलो आणि समोर जेव्हा मी ते लाईटिंग आणि ते भव्य स्वरूप बघितलं, तुम्हाला मी सांगतो एका मिनिटाकरता माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, माझे डोळे पाणावले होते की इतकं सुंदर या मुलांनी या केलं.
जनतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, त्यांनी आपल्या सरदारांना सांगितलं, आपल्या मावळ्यांना सांगितलं, आपल्या सैन्याला सांगितलं. असे अनेक आज्ञापत्र त्यांनी तयार. पण मला आवडलं त्यांचं आज्ञापत्र आहे की आपलं राज्य लुटू नका, आपल्या माणसांना लुटू नका. शिवाजी महाराजांनी राज्य केलं. शिवाजी महाराजांनी राज्य करण्यासाठी सगळ्या 18 पगड जाती, सर्व जाती, सगळे धर्म एकत्र आणले. त्यांच्या दरबारात, त्यांच्या सैन्यात मुस्लिम समाजाचे अनेक योद्धे होते. राज्य करायचे म्हणून त्यांनी हिंदू आणि मुसलमानामध्ये भांडणं केली नाही, जाती जातीमध्ये भांडणं लावली नाही, समाजामध्ये ठिणगी टाकली नाही. हा सारा समाज, हा सारा देश, हे राष्ट्र जे हिंदवी स्वराज्य म्हणून ओळखलं जातं. इतिहासात जर तुम्ही पानं चाळली तर शिवाजी महाराज आग्र्याला ह्याच रस्त्याने गेलेले आहेत. हाच रस्ता मी तुम्हाला सांगतो. शिवाजी महाराज जे आग्र्याला गेले, इथून दिल्लीला गेले म्हणतो आपण, ते हाच रस्ता. याच रस्त्याने ते स्वाभिमानाने दिल्लीला गेले, न झुकता इथे परत आले, तो सुद्धा हाच रस्ता आहे. आणि ठिकठिकाणी ते जळगावला थांबलेले आहेत, या भागात थांबलेले आहेत जाताना, अशा नोंदी आढळत आहेत. त्याच्यामुळे ह्या मातीमध्ये, ही जी माती आहे, या मातीला एक फार मोठा गुण आहे.
बाकी कोणत्या राज्याला मर्दांचं राज्य म्हणत नाही, पण मर्दांचा महाराष्ट्र का म्हणतात? कारण हा मर्द राजा आपला, ज्यानं आम्हाला प्रेरणा दिली. जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावर संकट आलं तेव्हा तेव्हा एकच घोषणा आपण देत आलो, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. अगदी संयुक्त महाराष्ट्राचा लढा. या महाराष्ट्रात मुंबई आपल्याला मिळत नव्हती, मुंबई आपल्यापासून तोडण्याचा प्रयत्न चालला होता, तेव्हा जो लढा झाला संयुक्त महाराष्ट्राचा, त्यामागे छत्रपती शिवाजी महाराजांचीच प्रेरणा. तेव्हाही एकच घोषणा त्या आंदोलनात होती, जय भवानी, जय शिवाजी.